शेतकरी मित्रो नमस्कार, रामराम, जय शिवराय. मी Krishimitra Vitthal मुके आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे माझ्या पाठीमागे आपण पीक पाहता हे पीक आहे कापसाचं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की जो अमावस्येचा जो काळ राहतो, अमावस्येचा दिवस, अमावस्ये अमावस्येच्या दिवसा अगोदरील दोन दिवस आणि अमावस्येच्या नंतर दोन दिवस, या पाच दिवसामध्ये आपण जर आपल्या कापसावर बोंडअळी, बुरशीनाशक याची योग्य फवारणी जर घेतली तर निश्चित आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा मिळणार आहे. तर मित्र, शेतकरी असल्याकारणानं काल पोळा होता. पोळ्याच्या दिवशी आपल्याला बैलाचं व्यवस्थापन करता करता भरपूर वेळ झाला, त्यामुळे आपण काल फवारणी घेणं शक्य झाले नाही. तर आज मित्र आता फक्त पावणे सात वाजलेले आहे आणि आपण आपल्या कापसाच्या पिकामध्ये फवारणीसाठी आलेलो आहे. तर त्यासाठी आपण कुठलं कुठलं औषध निवडलेलं आहे ते थोडक्यात मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण यासाठी निवडलेलं आहे लान्सर गोल्ड. लान्सर गोल्ड हे औषध आपण याच्यावर प्रतिपंपाला चाळीस ग्रॅम याप्रमाणे घेऊन फवारणी करणार आहोत. लान्सर गोल्डमध्ये ॲसिफेट पन्नास टक्के व इमेडाक्लोप्राईड हे एक पॉईंट आठ टक्के आहे. त्यानंतर दुसरं औषध घेतलेलं आहे मित्रांनो, आपण <clears throat> दुसरं औषध घेतलेलं आहे बोंडअळी करता बोंडअळी करता औषध घेतलेलं आहे क्लोरेंट्रेनिपॉल अठरा पॉईंट पाच टक्के. हे आपण प्रतिपंपाला सात ते आठ मिली घेऊन फवारणी करणार आहोत. त्यानंतर आपण बुरशीसाठी औषध घेतलेलं आहे, कारण पाऊस पडल्यामुळे पात्यात पाणी साचून त्यामध्ये बुरशी तयार होऊन पातेगळ हे होत असते. त्याकरिता आपण क्रिस्टल कंपनीचं घेतलेलं आहे टिल्ट. टिल्ट हे प्रतिपंपाला पंधरा ते वीस मिली घेऊन आपण फवारणी करणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, जे सर्वात महत्त्वाचं औषध आहे, औषध म्हणता येणार कारण ऑर्गॅनिक आहे, ते कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट प्रायव्हेट लिमिटेडचं मल्टिप्लायर आहे. हे मल्टिप्लायर आपण यामध्ये फवारणीसाठी घेणार आहोत. आपण जे माझ्या पाठीमागे जे कापूस पीक पाहता तर या पिकामध्ये फक्त एकच फवारणी आतापर्यंत झालेली आहे आणि कापसाची क्वालिटी आपण जी पाहता याला फक्त श्रेय जाईल फक्त मल्टिप्लायरचं, कारण आपण मल्टिप्लायर जमिनीतून दीड एकरला दोन किलो खताबरोबर वापरलेला आहे आणि फवारणीमध्ये फक्त एकच वेळा आपण मल्टिप्लायरचा वापर केलेला आहे. त्यानंतर जी क्वालिटी दिसते हे पूर्ण श्रेय मी तर या मल्टिप्लायरलाच देईन. मित्रांनो, आपल्याला जर मल्टिप्लायर कुठेही महाराष्ट्रात किंवा ऑल इंडियामध्ये मागवायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे विठ्ठल मुके शहाण्णव शून्य चार पंच्याण्णव एकोणसत्तर पंच्याण्णव. जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसेल. त्यानंतर मित्र, जे आपण फवारणी घेत असतो त्या फवारणीला जास्त दीर्घकाळ टिकावं किंवा पाऊस जर आला तर ते वाया जाऊ नये, तर याकरता आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर घेणं देखील गरजेचं आहे.